नमस्कार मंडळी, चला तर अगदी शेवग्याची भाजी सगळ्यांनाच आवडेल आणि ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील, इतकी मस्त जबरदस्त चवीची ही भाजी तयार होते किंवा कालवण म्हणू शकतो आपण. तुम्ही नक्की बनवून बघा, या पद्धतीने खूपच चविष्ट बनते हे कालवण, अगदी करायला सोपं आहे. बघू शकता काय मस्त असा रस्सा झालेला आहे. काळ्या मसाल्यातील ही रश्श्याची भाजी बनवलेली आहे शेवगा. चला तर अजिबात वेळ न घालवता आपण लगेचच सुरुवात करूयात. इथे मी शेवग्याच्या 3 शेंगा घेतलेल्या आहेत, अगदी भरपूर मोठ्या लांब लांब आहेत या. आता ह्या आपण कट करून घेणार आहोत. अगोदर शेंड्याचा किंवा देठाचा दोन्ही भाग काढून टाकायचे किंवा सुरुवातीला अशा पद्धतीचा एक भाग काढायचा आणि छोट्या छोट्या तुकड्यामध्ये ही भाजी आपल्याला कट करून घ्यायची आहे किंवा शेंगा कट करायच्या आहेत. जेवढ्या शिरा याच्या काढता येईल तेवढ्या काढून घ्यायच्या, जास्त नाही काढल्या तरी देखील चालणार आहे, परंतु 1-2 शिरा तरी काढायच्या, नाहीतर मग ते खाताने खूपच अशा सुट्ट्या होतात आणि दातामध्ये सुद्धा अडकू शकतं. त्यामुळे इथे मी थोड्याशा शिरा काढून घेतलेल्या आहेत. सगळ्या शेंगा आपण याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. या पद्धतीची भाजी हे कालवण तुम्ही नक्की बनवून बघा. बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत खूपच मस्त लागतं आणि भातासोबत विचारूच नका, इतकं मस्त लागतं. अगदी जबरदस्त ही चवीचे कालवण तयार होतं, अगदी गावाकडच्या पद्धतीने बनवलेलं आहे. चला तर मग सगळ्या शेंगा आपण याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. ही भाजी करायला खूप सोपी आहे, अगदी झटपट बनते. सगळ्या शेंगा इथे मी कट करून घेतल्या. आता एका कढाईमध्ये आपण ह्या उकडायला टाकणार आहोत. आता एक कढाई घेतली, यामध्ये शेंगा टाकून घेतल्या, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, पाणी टाकायचं आणि या शेंगा आपण अर्धवट शिजवून घेणार आहोत. अगदी 60% या शेंगा शिजवायच्या आहेत, 50 ते 60%. आता मीठ टाकायचं आणि गॅसवर कढाई ठेवून द्यायची, झाकण ठेवू शकता. त्यानंतर वाटण तयार करायचं आहे. इथे मी खोबऱ्याचा गट्टा घेतलेला आहे, यातले काही खोबऱ्याचे काप आपण कट करून घेऊयात, म्हणजे भाजी अगदी चविष्ट बनेल. काळ्या मसाल्याची भाजी बनवताना त्यामध्ये आवश्यक खोबरं घालायचं आहे आणि ते पण सुकं घालायचं, ओलं नारळ अजिबात घालायचं नाही, नाहीतर भाजीची चव ही बेचव लागू शकते. अगदी वेगळ्या चवीचे कालवण तयार होऊ शकतं, त्यामुळे वाळलेलंच खोबरं इथे घालायचं आहे. तर खोबऱ्याचे मी अशा पद्धतीचे काही काप तयार करून घेतलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये आपण वाटण तयार करून घेणार आहोत, म्हणजे मसाला काढून घ्यायचा, त्याला भाजायचा आहे आपल्याला. आता खोबरं घेतलेलं आहे, यामध्ये धने देखील घालून घ्यायचे आहेत. धन्याची पावडर न वापरता आपण डायरेक्ट इथे धनेच घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे कांदे भाजून घेतलेले आहेत 2 छोट्या साईजचे, मी ते सुद्धा काढून घेतलेले आहेत. इथे 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता यामध्ये धने देखील घालून घ्यायचे आहेत. तर हे धने सुद्धा घरचेच आहेत, त्यामुळे अशा पद्धतीच्या थोड्याशा काड्या आहेत, त्या काड्या तशा ठेवल्या तरी देखील चालतं आणि किंवा काढून सुद्धा टाकू शकता. आता गॅसवर मी तवा ठेवून घेतला, यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि खोबरं छान खरपूस होईपर्यंत आपला भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीची ही भाजी तुम्ही एकदा बनवून बघा, या पद्धतीने वाटण वगैरे तयार करून अगदी मस्त बनते. चला तर मग आपण सगळा मसाला याच पद्धतीने भाजून घेऊयात. खोबरं भाजताना गॅस हा कमी ठेवायचा, म्हणजे खोबरं अगदी खरपूस असं भाजलं जातं आणि वाटणसुद्धा मस्त होतं. चला तर आता खोबऱ्यामध्येच आपण धनेसुद्धा टाकून घेऊयात. धने भाजायला अगदी 1 मिनिटाचा कालावधी लागतो, त्यामुळे मी धनेसुद्धा टाकून घेतले आणि खोबरं धने एकत्र करून छान भाजून घेऊयात आणि त्यानंतर काढून घ्यायचे.
त्यानंतर दुसरा मसाला देखील आपण सगळा याच पद्धतीने भाजून घेणार आहोत. धने आणि खोबरं मस्त खरपूस होईपर्यंत भाजायचं, म्हणजे कालवणाची चव अगदी मस्त येते. आता बघू शकता खोबरं आणि धन्याचा रंग अगदीच वेगळा आलेला आहे, अगदी खरपूस दिसत आहे. आता हा मसाला मी आता काढून घेणार आहे आणि बाकीच्या मिरच्या ज्या होत्यात ना त्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्याच्या अशा पद्धतीने दोन तुकडे करायचे, म्हणजे तेलामध्ये मिरच्या उडत नाहीत. मिरच्या भाजून झाल्या की लगेच हरभऱ्याची डाळ देखील भाजून घ्यायची आहे. कांदा आपण अगोदरच भाजून घेतलेला होता. डायरेक्ट गॅसवरती ठेवून मी त्याला थोड्याशा चिरा मारल्या आणि गॅसवर कांदा भाजून घेतलेला होता. आता मिरच्या देखील मस्त भाजून झाल्या. आता लगेचच आपण यामध्ये हरभरा डाळ टाकून घेऊयात आणि हरभऱ्याची डाळसुद्धा मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. सगळा मसाला व्यवस्थित भाजला गेला की कालवणसुद्धा अगदी चविष्ट असं बनतं. चला तर मग डाळसुद्धा मस्त कमी गॅस ठेवून भाजून घेऊयात. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीचं हे शेवग्याचं कालवण एकदा बनवून बघा. तुम्ही ज्या पद्धतीने बनवत असाल ती पद्धतसुद्धा विसरून जाताल, इतकं मस्त खमंग लागतं हे कालवण. चला तर इथे हरभऱ्याची डाळसुद्धा मस्त भाजून झाली, हिलासुद्धा काढून घेऊयात आणि मसाला थंड करून घेऊयात. आता हा मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण यामध्ये अद्रक आणि लसूण घालणार आहोत, म्हणजे आलं लसूण घ्यायचं आहे. आता थंड झालेला मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. यामध्ये आलं लसूण घालायचं आहे, तर त्याला न भाजता आपण कच्चंच वापरायचं आहे. इथे ताजं आलं लसूण यामध्ये घातलं की चवसुद्धा अगदी मस्त येते. चला तर काही लसणाचे तुकडे आणि आलं घेतलेलं आहे सालं काढून वरचे. आता मसाला पूर्णपणे थंड करायचा आणि मस्त पाणी घालून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता चवीनुसार मी अगोदर मीठसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर पाणी घालून मसाला बारीक वाटून घेतला या पद्धतीचा. चला तर आता फोडणी तयार करूयात. शेंगासुद्धा मी अगदी 10 मिनिटांसाठी उकडायला ठेवल्या होत्या मीडियम गॅसवरती. शेंगासुद्धा बऱ्यापैकी उकडून तयार झाल्या. गॅस बंद केलेला आहे. दुसऱ्या गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. आता यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं, जेवढं आपल्याला हवं आहे त्यानुसार इथे तेल वापरायचं. तर मी कच्च्या घाणीचं तेल वापरत असल्याकारणाने मी तेलाचा वापर अगदी कमी प्रमाणामध्ये करत आहे. तर आता मोहरीचं तेल टाकून घेतलं. तेल मस्त गरम होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये पावडर मसाले टाकून घ्यायचे. तर इथे मी हळद टाकून घेतलेली आहे थोडीशी, घरगुती मसाला अर्धा चमचा टाकून घेतला. त्यानंतर कांदा लसूण मसाला 1 चमचा टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे गरम मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची, कढीपत्त्याची पानं देखील टाकायची आहे, म्हणजे भाजीची चव अगदी मस्त येते. अगदी मस्त फ्रेश असा कढीपत्ता मी ते टाकून घेतलेला आहे. सगळं छान मिक्स करायचं आणि ज्या शेंगा आपण शिजून घेतलेल्या होत्या ना अर्धवट, त्या टाकून घ्यायच्या. अगदी 50% शेंगा शिजवायच्या आहेत, म्हणजे भाजी उकळताना शेंगा मस्त शिजून निघतात. चला तर इथे शेंगा छान परतून घ्यायच्या. त्यानंतर जे वाटण तयार केलं ना ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचं आणि शेंगामध्ये मस्त परतून घ्यायचं आहे. तरी भाजी इतकी मस्त लागते, तुम्ही पहिली पद्धत जी असेल ना ती विसरून जाताल, इतकी मस्त चविष्ट भाजी बनते. एकदा बनवून बघा या गावरान पद्धतीने. चला तर सगळं वाटण यामध्ये टाकून घ्यायचं, छान मिक्स करायचं आणि त्यानंतर आपली जेवढी भाजी बनवायची त्यानुसार इथे पाणी टाकून घ्यायचं. ही भाजी बनवताना जास्त पातळ किंवा जास्त घट्ट देखील करायची नाही, मीडियम ठेवायची. थोडंसं पाणी जास्त टाकलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर कमी गॅस ठेवून भाजी मस्त उकळून घ्यायची आणि नंतर ती घट्ट होते.
तर बघू शकता मस्त तेल सुटायला सुरुवात झालेली आहे साईडने, म्हणजे आपला मसालासुद्धा छान असा परतला गेलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आणि तेच पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर इथे मी गरम पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणी आपण इथे वापरलेलं आहे. आता जेवढी भाजी बनवायची त्यानुसार इथे पाणी टाकून घेतलं, तर मी जास्तसुद्धा टाकलेलं नाही. आता मसाल्यामध्ये छान इथे शेंगा मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे सगळं एकजीव होईल.
चला तर मस्त गॅस कमी करायचा आणि शेंगा एकदम व्यवस्थित अशा शिजवून किंवा उकळून घ्यायच्या आहे, म्हणजे आपला रस्सासुद्धा दाटसर होईल आणि
अगदी मस्त चविष्टही भाजी बनेल. तर बघू शकता अगदी थोड्या वेळाने मस्त तरी यायला सुरुवात झालेली आहे. तर इथे मी तेल कमी वापरलेलं आहे, त्यामुळे जास्त तरी दिसत नसेल. आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता अगदी 5-6 मिनिटांनंतर ही भाजी मी गॅस बंद केला. अशा पद्धतीचे आपलं हे कालवण दिसत आहे. बघू शकता काय मस्त रस्सा तयार झाला. कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त गरमागरम भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खायची, खूपच मस्त लागते. यासोबत पांढरा भातसुद्धा छान लागतो.
तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.